नमस्कार मंडळी, जेवणात चव कमी वाटते का? तर मग जेवणाची चव वाढवणारी ही रेसिपी नक्की बनवून बघा. जी रेसिपी आहे टोमॅटो सारची. तर हो मंडळी, आज आपण बघणार आहोत एकदम पारंपरिक, झणझणीत आणि तोंडाला पाणी सुटेल अशी टोमॅटो सारची रेसिपी. हा टोमॅटो सार जर तुम्ही भातासोबत वाढला तर दोन घास नक्कीच जास्त जाणार आहेत. टोमॅटो सारची रेसिपी अत्यंत सिंपल आहे, पण काही टिप्स आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत ज्याने आपले टोमॅटो सार लालसर, झणझणीत आणि चविष्ट होणार आहे. शेवटची टीप तर खूप महत्त्वाची आहे, तर रेसिपी पूर्ण नक्की बघा आणि हा टोमॅटो सार घरी नक्की ट्राय करून बघा. मंडळी खरे सांगा, व्हिडिओमध्ये एकदम झणझणीत आणि चविष्ट दिसतोय की नाही हा टोमॅटो सार? कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चला तर मग आता सुरू करूयात टोमॅटो सार बनवायला. तर मंडळी, सर्वात आधी आपल्याला बनवायची आहे टोमॅटोची एक मऊसर प्युरी. तर त्यासाठी आपण सहा ते सात लालसर टोमॅटो घेऊन कुकरमध्ये टाकूयात आणि दोन शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेऊया. असं केल्याने टोमॅटो अगदी छान सॉफ्ट होतील आणि मिक्सरमध्ये लगेच गुळगुळीत प्युरी तयार होईल. एक खास टिप म्हणजे टोमॅटो कुकरमध्ये टाकण्याच्या आधी त्याच्या खालच्या बाजूला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हलका क्रॉस कट लावायचा आहे, त्यामुळे टोमॅटोची साल अगदी सहज निघून जाईल. तर आता आपल्या सर्व टोमॅटोना कट करून झालेला आहे, तर कुकरमध्ये टाकूयात आणि कुकरमध्ये टोमॅटो बुडतील इतकं पाणी टाकूयात आणि झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेऊयात. टोमॅटो शिजत असताना टोमॅटो सारसाठी लागणारा आपण एक सिक्रेट मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेला नारळ घेऊयात. त्यात तेवढाच म्हणजे आपण अर्धा कप कांदा घेणार आहे, त्याला आपण बारीक चिरून घेतलेला आहे. असं केल्याने कांदा मिक्सरमध्ये नीट अगदी बारीक होईल. आता आपण त्यात टाकूयात थोडीशी कोथिंबीर, एक इंचाचं आलं आणि साधारण पंधरा ते वीस लसूणच्या पाकळ्या टाकूयात. इथे माझ्याकडे लसूणच्या पाकळ्या साईजने थोड्याशा छोट्या होत्या, त्यामुळे आपण पंधरा ते वीस घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर मोठ्या पाकळ्या असतील तर तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाणी घालूयात आणि मिक्सरमध्ये फिरून अगदी बारीक मसाला तयार करून घेऊयात. चला तर मंडळी, आपला सिक्रेट मसाला अगदी मस्त बारीक तयार झालेला आहे आणि मसाला तयार होईपर्यंत आपले टोमॅटो देखील कुकरमध्ये चांगले शिजून झालेले आहेत. चला तर आता मग आपण कुकर उघडून बघूयात. टोमॅटो छान शिजलेले आहेत, तर आता आपण सर्व टोमॅटो एक एक करून एका बाउलमध्ये काढून घेऊयात. बघा म्हणजे टोमॅटो छान शिजलेले आहेत आणि त्याच्या वरची साल अगदी सुकलेली आहे. आता ही साल आपण हलक्या हाताने काढून घेऊयात. म्हणजे आता हे टोमॅटो आपण एका मिक्सरमध्ये फिरून त्याची प्युरी करणार आणि त्यानंतर फोडणी दिली की आपले झणझणीत टोमॅटोचं सार तयार होईल. तर जर मंडळी तुम्हाला या अशाच रेसिपी बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लगेच लाईक करून घ्या. या Rarest kitchen चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र-मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूयात. साल काढून झाली की टोमॅटो मिक्सरमध्ये टाकून त्याची छानशी प्युरी तयार करून घेऊया. लक्षात ठेवा मंडळी, मिक्सरमध्ये पाणी टाकायची गरज नाहीये, कारण टोमॅटोमध्ये आधीच पुरेसं पाणी असतं, त्यामुळे पुरी लगेचच मऊसर होईल. मंडळी, टोमॅटो प्युरी छान तयार झालेली आहे. आता आपल्या टोमॅटो सारला मसालेदार फोडणी द्यायची वेळ आलेली आहे आणि ती फोडणी म्हणजेच ह्या रेसिपीचं खरं आकर्षण आहे. चला तर आता या फोडणीची तयारी करून घेऊयात. फोडणीसाठी सर्वात आधी आपण एका कढाईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवूयात. तेल हलकं गरम झालं की त्यात आपण टाकणार आहोत एक टीस्पून मोहरी. मोहरी तडतडली की लगेचच टाकूयात एक टीस्पून जिरं, दहा ते बारा कढीपत्ता, आणि थोडंसं हिंग. मसाले छान सुगंधित होईपर्यंत तीस सेकंद भाजून घेऊयात. आणि हा एक अजून एक महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे, ते म्हणजे फोडणी देताना दुसऱ्या गॅसवर एक भांड्यात पाणी गरम करायला ठेवायचं आहे. याचं महत्त्व आपण पुढे बघणार आहोत. आता आपण कढईमध्ये टाकूयात आधी बनवलेला कांदा खोबऱ्याचा मसाला. हा मसाला आपल्याला चांगला भाजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण कांदा मसाला आपण कच्चंच घेतलं होतं. मसाला शिजत असताना आपण त्यात टाकूयात अर्धा टीस्पून हळद, एक टेबलस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ. सर्व मसाले छान मिक्स करून पाच ते सहा मिनिटं मसाला परतून घेऊयात. त्यामुळे कांद्या खोबऱ्याची कच्ची चव पण निघून जाईल. मसाला छान भाजून झाला की चला आता त्यात टोमॅटोची प्युरी टाकूयात. टोमॅटो प्युरी किती मस्त लालसर दिसते की नाही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. टोमॅटो प्युरी छान मिसळून तीन ते चार मिनिटं आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. चार मिनिटं टोमॅटो प्युरी चांगली शिजवल्यानंतर वेळ आलेली आहे मगाशी गरम करायला ठेवलेल्या पाण्याची. आता ते गरम पाणी आपण कढईमध्ये टाकणार आहोत. गरम पाणी टाकल्याने साराचा रंग अजिबात फिका पडणार नाही आणि त्याने आपला टोमॅटो सार एकदम लालसर व झणझणीत दिसतो. पाणी तुम्ही सार किती घट्टसर हवे त्यानुसार कमी जास्त करू शकता. पाणी घातल्यावरती आपण टोमॅटो सारला एक उकळी येऊन देऊया. उकळी आली की आपला झणझणीत टोमॅटो सार तयार होईल. तर म्हणजे आता आपण बघू शकतो की टोमॅटो सारला एक चांगली उकळी आलेली आहे. तर आपला टोमॅटो सार एकदम तयार झालेला आहे. इथे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीर टाकू शकता, पण मला वैयक्तिक टोमॅटो सारमध्ये कोथिंबीर आवडत नाही म्हणून मी टाकलेली नाही आहे. गॅस बंद करून टोमॅटो सार एका भांड्यामध्ये काढूयात. गरमागरम भातासह सर्व करा किंवा असा झकास सार तसाच प्यायला तरी तुम्हाला एकदम भन्नाट लागणार आहे. म्हणजे आपल्या टोमॅटो सारची रेसिपी झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन झणझणीत रेसिपीसाठी आपल्या Rarest kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. ही रेसिपी आपल्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत tata bye bye, see you in the next video.